नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय शोमधून अभिनेत्री shivali parab घराघरात पोचली. पण तुम्ही तिच्या बहिणीला कधी पाहिले का? चला तर मग पाहूयात कोण आहे तिची बहीण आणि काय आहे संपूर्ण माहिती. शिवाली स्वतः दिसायला अतिशय सुंदर आहे. शिवालीची एक वेगळी स्टाईल आहे. पण महत्त्वाची बाब म्हणजे शिवालीची बहीण तिच्या इतकीच सुंदर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शिवाली परबच्या बहिणीचं नाव आहे स्नेहा परब. शिवाली जशी बोल्ड, बिनधास्त आणि सुंदर आहे, अगदी तशीच तिची बहीण स्नेहा देखील बोल्डनेसच्या बाबतीत आघाडीवर आहे. शिवालीची बहीण स्नेहा ही तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर खूप ॲक्टिव्ह असते. ती सातत्याने तिचे खास फोटो इंस्टाग्रामवर शेअर करते. शिवाली आणि स्नेहा या दोघी बहिणींचे एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्या दोघींमध्ये खूप चांगलं बॉन्डिंग असल्याचं त्यांच्या इन्स्टा पोस्ट आणि मजेदार रील्समधून नेहमी दिसून येते. शिवाली आणि स्नेहा या दोघीही दिसायला बऱ्याच एकसारख्या आहेत अशा आशयाच्या अनेक कमेंट्स त्यांच्या फोटो पोस्टवर सारख्या येताना दिसतात. शिवाली अभिनेत्री आहे तर तिची बहीण स्नेहा ही देखील एक प्रसिद्ध मॉडेल आणि अभिनेत्री आहे. तिचे अनेक बोल्ड फोटोज चाहत्यांच्या पसंतीस उतरले आहेत. स्नेहा प्रोफेशनल मॉडेल असून तिने काही ब्रँडसाठी जाहिरातींचे फोटोशूट केले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या बहिणींची जोडी कशी वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.